राजे भरकता त्यामुळे शांतता बाळा जय श्री श्री राम जय श्रीराम आज सुंदर असा योग आहे हिंदू व्यवसाय बंधू सांगे यांच्या वतीन हिंदू एकता यांच्या वतीन आज

येतासाहेब केळकर शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून काका सरडा माजी महापौर सुनीलताई गोगो माजी उपमहापौर युवराज खवडेकर माजी स्थायी समिती सभापती निरंजन राऊटी भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष गीताजली ताई जेवढी नावं लिहून दिली तेवढी वाचली आता जे राहिले असतील त्याबद्दल जे आहे त्याला त्याला देण्यासाठी करण्यासाठी हा दुःख कधी कधी राहण्या साहेब असं वाटत सभागृहामध्ये कि एक दिवस इथं मराठी माणूस सभापती पासून दोन चार दिवशी असंच घडलं तर पुढं काय करायचं येण्याच्या मार्गावर आहे त्यामुळं आपणाला कंट्रोलमध्ये राहायला पाहिजे तुम्ही जे म्हणता त्याच्याबरोबर आम्ही सगळी जनता तुमच्या बरोबर आहे त्यावर चिंता <ज़ागा> मागणी विधानसभा झाली लोकसभेला आपल्याला निसर्ग विजय गेला थोडंसं पराजित झालो काय पर्सेंटमध्ये मतदान केलं पण ज्या वेळेला विधानसभा चालू झाली त्यावेळी फटक येतो फटक घे एक साथ रोग घे तर टिको घे ह्या नाऱ्यावरती सगळा हिंदू जागृत झाला आणि विधानसभेचा निजळ भरभराटीने भूमिका हे हिंदू मध्ये हिंदू मध्ये काय आज आम्ही सभागृहात होतो राणे साहेब पण आम्ही बघतो सभागृह एवढीच गल्ली राहील या पद्धती बाकी सगळं सभागृह काय आहे मोजून ते पण येतात जातात बसतात काय बोलायला चार्ज नाही विरोध पक्ष नेता नाही काय नाही काय नाही ही परिस्थिती झाली ज्याने साथ दिली त्याचा सा कार्यक्रम होणार आणि आम्ही सभागृहात कार्यक्रम करणार त्याबद्दल चिंता निश्चितच हे जरूर आता मग अशी घोषणा देताना हिंदू राष्ट्र म्हणून घोषणा दिली आपण पाऊल टाकावे त्या दृष्टीकोनातून आणि केंद्र पाऊल टाकायला लागले त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर मग काही चिंता नाही पण मोदी साहेब त्या प्रयत्नात आहेत आता त्या दृष्टिकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे आम्ही जर दलित असलो तरी आम्ही हिंदू आहे असं समजून तुम्ही हिंदू चांगला

आपल्या बरोबर शंका नाहीये मी काय जास्त वेळ घेणार नाही एवढ्या मोठ्या संख्येनं आपण एकदम हिंदू जागृत करून आपण सगळे उपस्थित राहणार आणि साहेबांचं स्वागत करायसाठी तुम्हाला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि आम्हाला कोणत्या संधी दिली त्याबद्दल आम्हाला थांबतो जय जय महाराज